हे माझेपणाची भावना निर्माण करण्याचं काम आपल्या कारकिर्दीमध्ये, प्रशासकीय कारकिर्दीमध्ये आनंद भंडारी साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं मी जवळून पाहिलेलं आहे. एकच उदाहरण मी आपल्या या निमित्तानं सांगतो की अधिकाराचा वापर आपल्या लोकांसाठी कशा पद्धतीने करायचा याचं एक मूर्तिमंत उदाहरण साहेबांच्या समोर माझ्या त्या ठिकाणी घडलेलं आहे. एकदा साहेब भूमी अभिलेखमध्ये राज्याचे आयुक्त असताना एक काम घेऊन साहेबांच्या ऑफिसमध्ये आम्ही गेलो. माझ्याबरोबर रानमाळा गावचे माजी सरपंच जे भंडारी साहेबांचे वर्गमित्र आहे, सामान्य छोटा कार्यकर्ता आहे, फार मोठा कार्यकर्ता नाही. साहेबांनी तिथल्या मुख्य अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवलं आणि सुरेशला जवळ घेऊन सांगितलं की हा माझा वर्गमित्र आहे, याचं काम झालं पाहिजे, मला पुन्हा या कामाबद्दल तुम्ही काही अडचण असेल तर मला सांगा, मी मार्ग सांगतो, पण माझा वर्गमित्र याचं काम झालं पाहिजे. म्हणजे एवढ्या मोठ्या पदावर माणूस गेला आणि शाळेमधला मित्र तो सामान्य एक सरपंच पदावरती काम करणारा, पण त्याला सुद्धा इतकी सन्मानाची वागणूक त्या ठिकाणी जो अधिकारी देऊ शकतो तो अधिकारी मोठाच असतो आणि त्याचाच हा बहुमान त्या ठिकाणी होत असतो. आणि म्हणून साहेब तुमचा आज बहुमान आणि एवढे मोठे सगळे अधिकारी आज गाडगे साहेब त्या ठिकाणी जिल्हा परिषद तुमचे अनेक पदाधिकारी या ठिकाणी आणले आहेत. हे शेवटी आपल्या कृतीमधून आपल्याला दाखवायचं असतं. आपल्याला मिळालेलं पद हे मोठेपणासाठी किंवा मिरवण्यासाठी हे पद नसतं. या पदाचा उपयोग सर्वसामान्य माणसासाठी जो पदाधिकारी किंवा जो अधिकारी करतो तो अधिकारी आयुष्याच्या त्या ठिकाणी शेवटच्या क्षणापर्यंत त्याला आपल्या आयुष्यामध्ये आनंद मिळाल्याशिवाय त्या ठिकाणी राहत नाही. आणि असं उत्तुंग कार्य भंडारे साहेब तुम्ही केलेलं आहे. जुन्नरचे गटविकास अधिकारी म्हणून तुम्ही केलेलं काम असेल, जिल्हा परिषद पुणेमध्ये उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्या ठिकाणी केलेलं काम असेल, किंवा बीड जिल्हा परिषद असेल, सातारा जिल्हा परिषद असेल, किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही केलेलं काम असेल, हे निश्चितपणे उल्लेखनीय स्वरूपाचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आता आमच्या मनामध्ये एकच इच्छा आहे साहेब, तुम्ही आता मुख्य कार्यकारी अधिकारी अहिल्यानगरचे झालात, एकदा थोड्या दिवसामध्ये किंवा लवकरात लवकर जिल्हाधिकारी या पदावर त्या ठिकाणी तुम्ही जावं आणि ते स्वप्न आम्ही ग्रामस्थांनी, आम्ही सगळ्या कुटुंबियांनी जे पाहिलेलं आहे ते स्वप्न पूर्ण करावं. कारण आम्हाला खात्री आहे की ज्या पदावर तुम्ही जाल त्या पदाला योग्य न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी तुम्ही करता. आमच्या स्मिताताई शेजारी बसलेल्या आहेत, त्यांनी सुद्धा फार मोठा त्याग केलेला आहे. कारण साहेब एकदा ड्युटीवर गेले की परत घरी कधी येतील त्याची गॅरंटी नाही. मुख्यमंत्री महाराज साहेब आले, उपमुख्यमंत्री आले, मंत्री महोदय आले, त्यांचं रिसेप्शनला त्या ठिकाणी जावं लागतं, घरी येण्याची वेळ निश्चितपणे त्या ठिकाणी येत नसते. आणि हे सगळं स्मिताताईंनी त्या ठिकाणी साहेबांना साथ देण्याचं काम, आपल्या मुलांच्यावरती चांगलं संस्कार करण्याचं काम देखील त्यांनी केलेलं आहे. म्हणजे मला या ठिकाणी असं वाटतंय की साहेबांच्या यशामध्ये साहेब त्या ठिकाणी स्मिताताईंना सुद्धा खारीचा वाटा आहे असं म्हटलं तरी चुकीचं या ठिकाणी ठरणार नाही. आणि तुम्ही स्मिताताईंना सुद्धा एक चांगल्या प्रकारची सन्मानाची वागणूक दिलेली मी पाहिलेली आहे. मला आठवतंय की आपण यशदाला ज्यावेळेला ट्रेनिंगला आपण गुजरातला गेलो होतो, त्यावेळेला गिरनारच्या त्या ठिकाणी आपण सकाळी 5 वाजता आम्ही पायऱ्या चढण्याच्या निमित्तानं वरती गेलो. त्यावेळी भंडारी साहेबांची माझी काही कौटुंबिक चर्चा त्या ठिकाणी त्यांनी झाली. ताई, तुमच्याबद्दल साहेबांच्या मनामध्ये किती प्रेम आहे हे त्यावेळी साहेबांनी मला त्या ठिकाणी त्या गिरनारच्या पायऱ्यांवरती बसून त्या ठिकाणी सांगितलेलं आजही माझ्या लक्षामध्ये आहे. असे कुटुंब वत्सल असणारे व्यक्तिमत्व आणि आज भंडारी परिवारामध्ये त्यांचं जे स्वप्न या कुटुंबानं पाहिलं होतं, आपल्या वडिलांनी जे स्वप्न पाहिलं होतं, आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा, या तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे आपलं जीवन त्या ठिकाणी धन्य झालेलं आहे. आपण आपल्या कुटुंबाचा, आपल्या गावाचा, तालुक्याचा नावलौकिक वाढवला. अशीच आपली उत्तरोत्तर प्रगती व्हावी.
आनंद भाऊंच्या सत्कारानिमित्त जमलेले विविध मान्यवर, आदरणीय व्यासपीठ, आमचे बेल्लेगावचे सर्व आनंद भाऊवरती प्रेम करणारे मित्र, सर्व भंडारी कुटुंबीय आणि वृक्ष परिवारातर्फे अतोनात झटून आनंद भाऊंच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक झाड वाढवणारे माझे सर्व आशीर्वाद, बेल्हेश्वर आशीर्वाद वृक्षाचे टीम आणि त्यांचे कार्यकर्ते यांचा आनंद भाऊंच्या या स्वागत समारंभामध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. आनंद भाऊंना, आनंद भाऊ असतील, गफूर भाऊ असतील, आमचे बंधू दादा असतील, नंदकुमार कुलकर्णी असतील, हे सर्व आमचे रोल मॉडेल होते आणि यांना बघत आम्ही आमचं शिक्षण घेत गेलो. आनंद भाऊ ज्यावेळेस 1991ची बॅच असेल, आमची 94ची बॅच होती आणि एक वेगळा असा अनोखा बंध आनंद भाऊंबरोबर जोडला गेला. माझं 1994 साली 10वी झाल्यानंतर 96ला आळे इथं 12वी झाली आणि नंतर मी इंजिनिअरिंगच्या प्रवेशासाठी पुण्यात गेलो. त्यावेळेस आनंद भाऊ BSc ॲग्रीसाठी गव्हर्नमेंटचं जे कॉलेज आहे त्या कॉलेजमध्ये आमच्या विद्यापीठाच्या अतिशय जवळ राहायला होते. ते स्वतः माझ्या वसतिगृहामध्ये आले, माझी विचारपूस केली आणि अतिशय तेव्हापासून माझ्या शिक्षणावरती सुद्धा त्यांचं खूप बारकाईने लक्ष होतं. आपणच न घडता इतरांना सुद्धा घडवण्याचा ध्यास घेणारा हा अधिकारी आज इतक्या उंचीवरती पोहोचला आणि आम्हा सर्वांना एक खूप मोठा आनंद झाला. त्यानंतर जी आशीर्वाद वृक्ष योजना आम्ही इथं बेल्हे गावामध्ये आणली, त्यामध्ये वृक्ष जतन करण्यासाठी खूप मोठा प्रॉब्लेम येत होता आणि त्यावेळेस भाऊंना आम्ही ही कल्पना सांगितली आणि बिहार पॅटर्न नावाचा जो काय प्रकल्प आहे त्याच्या अंतर्गत भाऊंनी लागलीच 2 मजुरांची नेमणूक करून दिली. आज बेल्हे गावामध्ये जवळजवळ 700 झाडं आनंदाने डवतात, त्याचं संवर्धन केलं जातं. मित्र हो, शासनाची प्रशासनाची जोड जर या युवा कार्यकर्त्यांना देणारा असा अधिकारी असेल तर प्रत्येक गाव इतकं सुंदर सुजलम सुफलम होईल. देणाऱ्यांनी देणाऱ्याचे खूप खूप ऋणी असतो, परंतु घेणाऱ्याला घेता यायला पाहिजे. त्याच्यामुळे मी असं म्हणतो की आपल्याला आनंद भाऊंच्या रूपातून एक खूप मोठा हिरा सापडलाय. त्याचा मी म्हणत नाही की आपण त्याचा जास्तीत जास्त उपयोग करून घेतला पाहिजे, परंतु त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं ज्ञान, त्यांचा आवाका या सगळ्यांचा जर आपण खऱ्या अर्थानं लाभ घेता आला तर मला असं वाटतं की बेल्हेगाव आनंद भाऊंच्या मार्गदर्शनाखाली या नुसत्या महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये नाव कमवेल अशी मी सगळ्यांना ग्वाही देतो. आपले पुण्याचे डिव्हिजनल कमिशनर दळवी साहेब यांना ज्यावेळेस मी भेटलो, आता ते रेंजचे चेअरमन आहेत आणि त्यांच्याकडे मी आनंद भाऊंचा विषय काढला. त्यांना सांगितलं की आम्ही अशा अशा प्रकारचे प्रकल्प आमच्या गावात करतोय. त्यांनी निढळगाव एक पॅटर्न, विकासाचा पॅटर्न, एक IAS अधिकारी काय करू शकतो त्याची एक प्रचिती आम्हाला दिली. आणि त्यानंतर या दळवी साहेबांच्या नंतर माझ्या समोर आनंद भाऊंचा चेहरा दिसला. मित्र हो, आज आपण खूप मोठ्या संख्येने इथे आलो, आनंद भाऊंचा सत्कार करतोय, त्यांना आपण हार तुरे फुलं वगैरे देतोय, पण खऱ्या अर्थानं आनंद भाऊंचा सत्कार तेव्हा होईल ज्यावेळेस आनंद भाऊंचे जे काही विचार असतील, प्रशासनाचे जे विचार असतील, आपल्या गावाचा जो काही विकास असेल त्याचे विचार असतील, ते विचार जर आपण आनंद भाऊंकडे गेलो, त्यांच्याकडनं त्या कामाचा पाठपुरावा करून आपलं गाव आणि आपली पंचकृषी त्यांना साजेशी जर अशी केली तर मला असं वाटतं की तोच खरा आनंद भाऊंचा सत्कार असेल. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.